जी.
आणि काय संकल्पना आहे त्याच्या पाठीमागची आणि आतापर्यंत काय काय उपक्रम राबवले?
एक जानेवारी दोन हजार दहाला आंबेडकरवादी मिशन अभ्यास केंद्र नांदेडमध्ये आम्ही सुरुवात केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो माऱ्याच्या आणि मोक्याच्या जागा हाती घ्या हा संदेश दिला, तो प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरवण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा M P S C U P S सीची तयारी केली जाते. आणि गेल्या पंधरा वर्षामध्ये आंबेडकरवादी मिशनचे दोनशेपेक्षा जास्त I S I P S अधिकारी आज देशभरामध्ये कार्यरत आहेत. महाराष्ट्रामध्ये पाचशे अधिकारी हे एम पी एस सीच्या माध्यमातून पी एस आय असतील, क्लास वन क्लास टूचे अधिकारी हे कार्यरत आहेत. तर माऱ्याच्या आणि मोक्याच्या जागा हाती घेऊन संविधानिक प्रशासन निर्मितीचं जे काय म्हणजे कार्य असेल तर ते कार्य हे पे बॅक टू सोसायटी या उद्देश समोर ठेवून समाजाला काही देणं लागतं या भावनेनं हे अधिकारी तयार करून समाजाला आणि देशाच्या निर्मितीसाठी म्हणून हे कार्य करावं या उद्देशानं एक आंबेडकरवादी अधिकारी निर्मितीचं हे कार्य एक सामाजिक कार्य म्हणून नांदेडमध्ये आणि दिल्लीमध्ये हे सुरू आहे.
अच्छा, आणि फक्त नांदेड आणि दिल्लीमध्ये
नांदेड आणि दिल्लीमध्ये
आतापर्यंत किती अधिकारी?
आतापर्यंत एकशे ब्याऐंशी पेक्षा जास्त I S I P S अधिकारी तयार झालेले आहेत आणि यावर्षीच एकूण पंधरा विद्यार्थी, त्यापैकी नांदेडचे दोन विद्यार्थी हे यावर्षी यू पी एस सीमध्ये म्हणजे त्यांचं सिलेक्शन झालं.
अ, आगामी काळामध्ये हे शाखा वाढवण्याचा काही प्रयत्न?
नाही, शाखापेक्षा म्हणजे गुणवत्ता आणि बाकी गोष्टीवर भर असतो आमचा, कारण शाखा वाढवल्यानंतर म्हणजे प्रत्येक ठिकाणी रिसोर्स पर्सन किंवा बाकी साधनं हे त्या ठिकाणी मोबिलाइज करणं हे कठीण कार्य आहे, कारण हे काय म्हणजे व्यावसायिक क्लास नाही, हा सोशल क्लास असल्यामुळं आर्थिक साधनं कमी असतात, त्यामुळं विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त फॅसिलिटी देणं हा आमचा महत्त्वाचा उद्देश आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी नांदेड हे निवासी केंद्र आहे आणि पूर्ण देशातील विद्यार्थ्यांसाठी दिल्लीमध्ये जे पूर्वपरीक्षा पास होतात, जे अत्यंत गरीब विद्यार्थी आहेत, तर त्यांना निःशुल्क दिल्लीमध्ये मुख्य परीक्षेची तयारी, इंटरव्ह्यूची तयारी, बाकी ही सगळी तयारीसाठी आम्ही मदत करत असतो.
नांदेडमध्ये हे केंद्र चालवलं जातं, त्याच्यामध्ये काही शुल्क वगैरे घेताय का?
शुल्क अत्यंत कमी आहे, कारण आमचं धोरणच आहे, हे सामाजिक काम आहे आणि बाहेर मार्केटमध्ये पुणे मुंबईमध्ये जे क्लासेसचे जे काही म्हणजे वारेमाप लाखो रुपये फीस आहे, त्या तुलनेमध्ये फक्त पाच टक्के द जो काही म्हणजे दान शुल्क आहे तर ते घेऊन आम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतो.
ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
मी स्वतः तहसीलदार होतो आणि प्रशासकीय अधिकारी होत असताना ज्या काही अडचणी आम्ही म्हणजे फेस केल्या तर त्या अडचणी ह्या सर्वसामान्य गरीब घरच्या विद्यार्थ्यांना म्हणजे समोर येऊ नये आणि सर्वसामान्य गरीब घरचा विद्यार्थी अधिकारी झाला पाहिजे या उद्देशानं हे सुरू केलं.
जे अधिकारी झाले तुमच्या याच्यामार्फत, त्यांचा फीडबॅक वगैरे घेताय का आणि त्यांच्या काही प्रतिक्रिया वगैरे येत आहे का?
हो हो ते यस, प्रतिक्रिया असते, त्यांचं प्रत्यक्ष कार्य असतं. मिशनमध्ये जे आम्ही घडवतो तर प्रत्यक्ष समाजात जाऊन ते फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे ते राजदूत म्हणून काम करतात, त्यांचे प्रतिनिधी म्हणून काम करतात, संविधानाला केंद्र म्हणून प्रामाणिकपणे समाजाची सेवा करण्याचा प्रयत्न जे असेल तर ते करतात.
याची अ, प्रवेश प्रक्रिया किंवा रजिस्ट्रेशन कसं आप-
प्रवेश प्रक्रिया ही सव्वीस जूनला एक एंट्रन्स असते आमची आणि एक जानेवारीला एक एंट्रन्स असते आणि त्याच्यासाठी एक महिना म्हणजे एंट्रन्ससाठी नोंदणी करतो आम्ही आणि सव्वीस जूनला शाहू महाराज जयंतीच्या दिवशी त्याची परीक्षा घेतो आम्ही आणि विद्यार्थ्यांची सहा महिन्यासाठी निवड करतो. एक जानेवारीला परीक्षा घेऊन विद्यार्थ्यांची निवड करतो आम्ही, त्यांना पुढच्या सहा महिन्यासाठी प्रशिक्षण देतो.
या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करा?
या निमित्ताने मी एवढंच आव्हान करेल की आंबेडकरवादी मिशनमध्ये दिल्लीचा नेक्स्ट I S जो आहे, म्हणजे नेक्स्ट I S हा यू पी सीचा क्लास ज्याचे यावर्षी एक हजार पोस्टपैकी सहाशे आठ जागेवर त्यांचे विद्यार्थी सिलेक्ट झाले. एवढा महत्त्वाचा क्लास ज्याची फीस दोन लाख रुपये, तर तो ना मिशनमध्ये निशुल्क उपलब्ध आहे. अगदी म्हणजे लाखो रुपये जे दिल्लीमध्ये जाऊन दहा लाख रुपये लागतात, लाखो रुपये लागतात, तर तो दिल्ली नांदेडमध्ये निशुल्क उपलब्ध आहे. अशा अनेक सुविधा ह्या म्हणजे नांदेडमध्ये आहेत, याचा आपण लाभ घ्यावा आणि आंबेडकरवादी अधिकारी म्हणून समाजसेवा करण्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी पुढे यावं असे एक आव्हान या प्रसंगी करतो.
आपल्याशी संपर्क साधायचा तर कसं?
आमच्याशी संपर्क ऑफिस कार्यालयाशी साधण्यासाठी म्हणून मी नंबर आपणाला सांगेल, phone number nine three two six nine three two zero four nine आणि दुसरा नंबर आहे nine three seven zero seven five three zero five nine.
धन्यवाद.